एकाच दिवसात एकाच दिवसात भारत भ्रष्टाचार मुक्त होऊ शकतो. कसा होऊ शकतो? जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी जर मनावर घेतलं तर, यांना जर मोकळीक दिली तर, यांना जर कायद्याच्या तरतुदीतून काम करण्याची सूट दिली तर, आज हे खट्ट वाजलं तरी आपल्या क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, तथाकथित समजणारे लोकप्रतिनिधी यांच्यावर कोण फौजदारी गुन्हा दाखल करण्याची हिंमत दाखवली पाहिजे आणि त्यासाठी त्यांना ही मोकळीक दिली पाहिजे. ज्याप्रमाणे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी मिलिटरीच्या लोकांना मोकळीक दिली होती कार्यवाही करण्याची, नाहीतर त्यापूर्वी मिलिटरीच्या लोकांवर युनिफॉर्म पाहिला तर दगडफेक होत होती. नंतर जेव्हा त्यांना मोकळीक दिली त्याप्रमाणे आता ते दगड फेकणारा सफाया झाला. आतंकवाद्यांच्या सल्ल्याने तो दगडफेक होत होती, परंतु त्यांना अधिकार दिल्यामुळं तो सफाया, मिलिटरीवाल्यांना अधिकार दिल्याने, मोकळीक दिल्याने तो सफाया झाला. तसं महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशामध्ये कोणत्याही क्षण क्षेत्रामध्ये या अधिकाऱ्यांना, पब्लिक सर्वंटला अंडर प्रेशर आहेत, लोकप्रतिनिधीच्या दबावात आहेत आणि त्या दबावामुळे त्यांना योग्य ते कायदेशीर कारवाई करता येत नाही. उलट यांना आम्ही सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान देतो की तुम्हाला भारतीय राज्यघटनेने आणि कायद्याने दिलेल्या अधिकाराचा वापर करण्याची इनहेरंट पॉवर, अमर्याद पॉवर आहे. हे लोकप्रतिनिधी येतात जातात, निवडणुका होतात, बदलतात, परंतु तुमचं ध्रुवबाळासारखं अमर्याद असं सीट आहे. तुम्ही यांच्या यांच्या बगलबच्चा किंवा कार्यकर्त्याच्या छोट्या मोठ्या धमकीला घाबरायचं नसतं. क्रीम पोस्टिंग आहे, साईड पोस्टिंग आहे, कारवाई आहे, बदली आहे, ह्या क्षुल्लक गोष्टीला घाबरायचं नसतं. कारण तुम्हाला जर पाठिंबा असेल, कायद्याचा पाठिंबा आहे आणि तुम्हाला जर मिलिटरीसारखं स्पेशल ड्युटी करायचं मोकळी दिली तर निश्चित या भारतातील भ्रष्टाचार दूर होऊ शकतो. कारण या लोकांना हे लोकप्रतिनिधी जे समजतात ते तुम्हाला घरचं नोकरासारखं समजतात, ते पुसून टाकणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये आत्ताच झालेलं त्या दोन महिन्यापूर्वीचं प्रकरण सर्वांना माहीत आहे.
I P S अधिकारी अंजना कृष्णा हिला एका कार्यकर्त्याच्या भूमाफिया वाळू माफिया कार्यकर्त्याच्या म्हणण्यानुसार अजित पवारने फोन करून तिलाच उलट धमकी दिली की मैं तेरे पर कारवाई करूंगा. ह्या गोष्टीमुळे ह्या सगळ्या लोकांनी, या जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी तर सैनिक समाज पार्टीचा सल्ला ऐकलाच पाहिजे. आणि सैनिक समाज पार्टीने आम समाजाला जागृत केलेला आहे. आम समाज तुमच्या पाठीमागे आहे. आम समाज हा सज्जन आहे. आम समाजात गुन्हेगार नाहीत. मग ह्या पब्लिक सर्वंटच्या अधिकारावर गला आणणारे कोण आहेत की हे जे लोकप्रतिनिधी म्हणतात यांचेच बगलबच्चे आहेत, यांच्या सपोर्टने अवैध धंदे करणारे आहेत आणि यांच्या अवैध धंद्याला प्रोटेक्शन करण्यासाठी यांचं नाव वापरलं जातं, फोन वापरला जातो आणि हे पण त्यांना सपोर्ट करतात. त्यामुळे लोकशाहीचा आम समाजाच्या नागरिकाला तुमची भीती वाटते, कारण तुम्ही आम समाजातल्या नागरिकांची दखल घेणार नाही, त्याच्यासाठी लोकप्रतिनिधीचा दबाव लागेल वगैरे वगैरे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने आम समाजातल्या नागरिकांनाच चॅलेंज केला आहे की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्याचा गनिमी कावा यशस्वी करून दिला तर सैनिक समाज पार्टीच्या सरकारचे सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, सरकारी नोकर, सरकारी अधिकारी कायद्याप्रमाणे ड्युटी करतील. आणि हे कोण असतील भुरटे, स्वतःला लोकप्रतिनिधी समजणारे, गैरमार्गाने निवडणूक येणारे, गैरमार्गाचे धंदे करणारे यांचा सफाया केला जाऊ शकतो. म्हणून आम समाजातील नागरिकांना चेतावणी आहे की एकाच दिवसात भारत भ्रष्टाचार मुक्त होऊ शकतो, ही सैनिक समाज पार्टीने आम समाजातल्या नागरिकांना दिलेली गॅरंटी आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.